ほ、はいはい、ら。 दोघांनी जिल्ह्यात तुम्ही महिला असेल सर्व रॅलीज असतील पूर्ण केलेल्या आहेत लोकांच्या अपेक्षा बऱ्याचशा आज मतदान होतं काय सांगा सगळ्यात पहिल्यांदा मतदान करायचं आहे या संदर्भात जनजागृती ही आम्ही केलेली आहे आणि त्या याच्यामध्ये नक्कीच मतदानाचा टक्का जो आहे सातारचा सा तो वाढणार आहे आणि सांगायला अजून एक आनंद वाटतो की महिला मतदानाचा टक्का आम्ही यावर्षी नक्कीच वाढवणार आहोत okay, दादा दादा समोर दिदी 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 सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये लोकशाही लोकशाहीचा सगळ्यात मोठा जो स्तंभ आहे हा भारतामध्ये आहे आणि त्याला आज आम्ही स्वपत्नी आज या ठिकाणी मतदान करत असताना मतदान करत असताना एवढाच विचार केला या जिल्ह्यामध्ये एक चांगले खासदार निवडून यावे ज्या खासदारांच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून सामान्य असणारे लोकांचे प्रश्न नागरिकांचे शेतकऱ्यांचे हे प्रश्न सुटावे आणि हा सातारा आमचा सुजलाम सुपलाम व्हावा दुष्काळमुक्त व्हावा रोजगारासाठी नवीन उद्योगधंदे त्या जिल्ह्यामध्ये यावे परिवर्तनाचं का काय तुम्हाला वाटतं एकंदरीत सातारा जिल्ह्याच्या एकशे एक टक्का यावर्षी परिवर्तन होणारच देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या विचाराचं असणारं महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये युतीचे असणारे आमचे प्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांच्या नेतृत्वाखाली जेवढे उमेदवार महाराष्ट्रामध्ये निवडणूक लढवत आहेत हे सगळे उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येतात त्या को जितकोसा